आपल्याला काय माहिती मध्ये त्रास झाला हे तुम्हाला माहिती आहे सगळ्याला मला सगळ्यात जास्त त्रास झाला <coughs> नवीन भाजपचे येणारे लोकांनी काम केलं नाही हे सगळ्यालाच माहिती आहे मी कस तरी निवडून आलो जनतेच्या शेवटी लोकांचं पाच वर्षाचं काम होतं माझ पाच लाख उठायचं लोकांची सेवा करायची मोती लग्न कोणी झोपडपट्टीचे असतील कोणाचे कशाचे असतील तरी तयारच राहायचं वाढदिवस असो बासश असो तरी आपण कमी पडलो म्हणजे साडेतीन हजार नाही म्हणून आपली तर पन्नास हजारची होती आपण कुठं कमी पडलो आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे काय माझी चूक झाली हे आत्मपरीक्षण करावं लागणार आहे त्यामुळे आपण कुठं कमी होत हे आपल्याला कळायला पाहिजे आपण एवढं काम करून कमी पडत आहे आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे ठीक आहे यांनी सहकार्य केलं आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला पैसे वाटले आपल्या विरोधात आपल्या विरोध माझ्या माणसासोबत सोबत पैसे त्याच्या बैठका सगळं मॅनेज करेल भाऊ पत्रकारला सगळ्याला माहित आहे म्हणजे हे गोष्टी काय म्हणजे त्याने मी सांभाळायला पाहिजे आपल्याला असं कसं मला सांगा आज महायुतीचं सरकार आहे मी पडलं कोण काय केलं असतं मला सांगा त्याने आले असते का आपल्याला नाही हो भाऊ आता महायुतीच सरकार आहे त्याने मी सगळ्या असं कसं मला नाही त्यांनी आपल्याला पैसे वाटले हे कळायला पाहिजे ना अन्याय मला पाठव मला इलेक्शन काय करा झालं मला माहिती आहे अगोदर पासूनच आता ठीक आहे महायुतीचा आपला धर्म पाळायचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत अजित पवार साहेब राष्ट्रवादी तीन युती तिघाची आपल्याला आपल्याला एकत्र येऊन काम करायचं त्याला ते कळायला पाहिजे ना आपली ताकद किती आपली ताकद दाखवा लागणार आहे आपल्याला आज मला सांगा काँग्रेसचे पाच नगरसेवक त्यावेळेस मी फोडून आले होते आज, आज आपल्याकडे दहा नगरसेवक आहेत आपली ताकद नाही का आपण पंधरा चे पेवीस करू शकतो दहा म्हणजे आपल्याकडे ताकद नाही का त्याला ना महापालिकेवर सत्ता आपल्याला नाही वैयक्तिक स्थानिक जिल्हा आहे त्याच्यामुळे पूर्ण आपल्याला कामाला त्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आपला संवाद साधणार आहेत त्याचं मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला मार्गदर्शन सगळ्याला लाभणार आहेत त्या हिशोबाने आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचं आहे त्याला जरी महायुतीचं धर्म पाळत आपण पाळतो त्याने पाळत नसले तर मग आपण मुख्यमंत्री साहेबांचे मुख्यमंत्री साहेब सांगू आपण आपले का ला ला काय आहे ते सांगतील आपल्याला काय करायचं त्या हिशोबाने आपल्याला भविष्यामध्ये काम करायचंय त्याच्यामुळे आपल्याला आपण दिलेला शब्द आपण पाळणारी माणसं माणसा आपण शिवसेनेक आहे बाळासाहेबांची शिवसेनेक आहे त्याच्यामुळे आपल्याला सांगायची काय जास्त गरज नाही एकदा शब्द दिला बाळासाहेब ठाकरे की मागा हलणारा माणूस तसंच आपल्याला